Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीने विनम्र अभिवादन करण्यात आले. गेल्या अनेक महिन्यापासून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या जी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संशोधन संस्थेच्या वतीने बुधवारी महान राज्यकर्ता, कुशल प्रशासक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी जी के मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष संतोष गायकवाड, उत्सव समिती अध्यक्ष राम हुंडारे, सचिव ज्ञानेश्वर पवार, कार्याध्यक्ष महेश उंबरगीकर, सदस्य सूरज लामतुरे, ऋषिकेश ठोंबरे, अनिल पवार, विशाल भोसले, अभिजित लोंढे, अनिल कांबळे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त जे के मागासवर्गीय बौद्ध संशोधन संस्था सोलापूर यांच्या वतीनं त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करत आहे. खरं तर अहिल्याबाई अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास फार मोठा आहे. आता सोलापूर महापालिकेकडून जे या ठिकाणी जो सुशोभीकरण जो करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आम्ही महापालिकेचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचा इतिहास कुठंतरी तरुण युवक युवतींना समजावा असं काहीतरी या ठिकाणी त्यांचा इतिहासाची नोंद करण्यात यावी असं आमची जी के संस्थेच्या वतीनं मागणी आहे. आणि राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त समस्त मी भारतीयांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत, जय होळकर.